नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा पहा, या ठिकाणी TET 2025 23 November 2025 रोजी आपले TETचे एक्झाम होणार आहे. त्यासाठी जो काही महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, या विषयावरील आपण जे काही पेपरला आलेले प्रश्न आहे आणि तेच प्रश्न स्पष्टीकरणासह आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पेपर 1 आणि पेपर 2ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी हा सेशन असणार आहे. मानसशास्त्र या विषयावर परीक्षेला 30 प्रश्न विचारले जातात. तर प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला विचारले जातात, त्याचा पॅटर्न कशा पद्धतीने असतो ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. ओके, आणि तुम्हाला या ठिकाणी आपल्या या चॅनलवरती दररोज व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. स्पेशल मानसशास्त्र आणि गणित या विषयावरचे आपण 30च्या जवळपास व्हिडिओज अपलोड केलेले आहे. त्याची सेपरेट एक प्लेलिस्टच तयार केलेली आहे. त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही जे काही आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहे ते सर्व व्हिडिओ पाहायचं आहे. त्यामध्ये आपण डिटेलमध्ये शिकवलेलं आहे आणि सोबतच मित्रांनो जेवढे काही आपले डाऊट आहे ते सर्व डाऊट आपण स्पष्टीकरणामधून क्लिअर केलेले आहेत. व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, महत्त्वाचेच प्रश्न आहे आणि पेपरला विचारलेले प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे, आजच्या सेशनमध्ये थोडे अवघड मीडियम टाईपचे आणि इझी प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील आणि जे की तुम्हाला परीक्षेला त्याचाच खूप सपोर्ट मिळणार आहे. ओके, पहिलाच प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की ट्रायल अँड एरर यालाच मराठीमध्ये प्रयत्न आणि चूक ही शिकण्याची पद्धत कोणी मांडली? तर मित्रांनो, जी काही उपपत्ती आहे ती महत्त्वाची आहे, त्याच्यामध्ये मानसशास्त्र हे पण महत्त्वाचे आहे. तर या ठिकाणी जी काही ट्रायल अँड एरर आहे ही पद्धत कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडलेली आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो की थॉर्नडाईक. ओके, आता या ठिकाणी आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे. तर थॉर्नडाईक यांनी मांजरीवर प्रयोग करून ट्रायल अँड एरर ही पद्धत मांडली. त्यांनी सांगितले की शिकणे हे प्रयत्न आणि चुका करून योग्य प्रतिसाद शोधण्याची प्रक्रिया म्हणजेच काय, तर ट्रायल अँड एरर ही पद्धत जी आहे तर हे थॉर्नडाईक यांनी मांडलेली आहे. तर कशावरती प्रयोग करून, तर मांजरीवर त्यांनी प्रयोग करून या ठिकाणी आपल्याला ट्रायल अँड एरर ही पद्धत त्यांनी सांगितलेली आहे. ओके, आता या ठिकाणी आपण दुसरा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक दुसरा प्रश्न असा आहे, लॉ इफेक्ट या नियमाचा मुख्य अर्थ काय आहे? लॉ इफेक्ट हा थॉर्नडाईक यांनी मांडलेला हाच एक पद्धत आहे किंवा या ठिकाणी आपण एक नियम म्हणू की लॉ ऑफ इफेक्ट याचा मुख्य अर्थ काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, सुखद परिणामाने शिकणे सुदृढ होते. या ठिकाणी याचा अर्थ असणार आहे लॉ ऑफ इफेक्टचा. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचेच पॉईंट असणार आहे की थॉर्नडाईक यांच्या मते लॉ ऑफ इफेक्टनुसार जेव्हा शिकण्याचे परिणाम आनंददायक असतो तेव्हा तो प्रतिसाद पुन्हा देण्याची शक्यता वाढते, म्हणजेच शिकणे हे काय आहे तर दृढ होते. ओके, आता तुमचे या ठिकाणी पॉईंट क्लिअर झाले असतील. मित्रांनो, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक तिसरा प्रश्न असा आहे, law of use and law of disuse हे कोणत्या नियमाचे भाग आहे? म्हणजे लॉ ऑफ यूज आणि लॉ ऑफ डिसयूज हे कोणत्या नियमाचे भाग आहेत? तर लक्षात ठेवायचं आहे, याच्यावरती पण प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा अशाच टाईपचा प्रश्न येऊ शकते मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळते, अभ्यासाचा नियम. ओके, आपण स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करूया. पहा, थॉर्नडाईक यांच्या अभ्यासाच्या नियमात लॉ ऑफ एक्सरसाइज यांनी चे दोन भाग पाडलेले आहेत. तर ते कोणकोणते आहे? पहिला भाग आहे लॉ ऑफ यूज, म्हणजेच वापर केल्याने शिकलेले टिकते, आणि दुसरा आहे लॉ ऑफ डिस्यूज, हे वापर न केल्यास विस्मरण होते. हे दोन भाग कोणी पाडलेले आहेत? थॉर्नडाईक यांनी अभ्यासाच्या नियमात लॉज ऑफ एक्सरसाइजमध्ये पाडलेले आहेत. ओके, आता तुमचे पॉईंट क्लिअर झाले असतील. आपण प्रश्न चौथा याकडे वळूया. प्रश्न चौथा पहा, थॉर्नडाईक यांनी ट्रायल अँड एरर शिकण्याचे प्रयोग कोणावर केले? आपण आता स्पष्टीकरणामध्ये बघितलं होतं की थॉर्नडाईक यांनी ट्रायल अँड एरर हे जे शिकण्याचा प्रयोग आहे हे त्यांनी मांजरावर केलेला आहे. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी असणार आहे. त्यांनी मांजरावर प्रयोग करून ट्रायल अँड एरर हा या ठिकाणी काय मांडलेला आहे, तर सिद्धांत म्हणू शकतो आपण मांडलेला आहे. तर स्पष्टीकरणामध्ये बघा, थॉर्नडाईक यांनी पझल बॉक्समध्ये मांजरीला अडकून प्रयोग केला. मांजर वारंवार प्रयत्न करते, शेवटी योग्य मार्गाने बाहेर पडते, त्यामुळे त्यांनी ट्रायल अँड एरर हा सिद्धांत मांडला. आता तुम्हाला या ठिकाणी जेवढे काही पॉईंट असतील ते सर्व पॉईंट क्लिअर झाले असतील मित्रांनो, तुम्ही वहीमध्ये नोट करून पण ठेवू शकता. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 5वा, शिकण्यात बळकटीकरणाचा म्हणजे रेन्फोर्समेंट संबंध कोणत्या नियमाशी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय बी, परिणामाचा नियम. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया, काही महत्त्वाचे पॉईंट असतील ते क्लिअर करायचा. पहा काय दिलेलं आहे, लॉ ऑफ इफेक्ट म्हणजे परिणामाचा नियम शिकण्यात बळकटीकरणाशी संबंधित आहे. जेव्हा परिणाम सुखद असतो तेव्हा प्रतिसादही बळकट होतो, त्यामुळे बळकटीकरण हे शिकण्याचे मुख्य घटक ठरते. हे या ठिकाणी आपण परिणामाचा नियम यामध्ये काय दिलेलं आहे ते महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर केलेले आहेत. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न काय केलेला आहे बघा, एका शिक्षकाने विद्यार्थ्यांना नैतिक द्वंद्व कथा म्हणजे मॉरल डिलेमा स्टोरी सांगितली आणि त्यावर चर्चा घडवली. या शिक्षण पद्धतीचा संबंध कोणत्या मानसशास्त्रज्ञाच्या सिद्धांताशी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, लॉरेन्स कोहलबर्ग यांच्या सिद्धांताशी आहे की शिक्षकाने विद्यार्थ्यांना नैतिक द्वंद्व कथा म्हणजे मॉरल डिलेमाची स्टोरी सांगितली, त्यावर त्यांनी चर्चा घडवली आणि या शिक्षण पद्धतीचा जो संबंध आहे तो कोणत्या मानसशास्त्रज्ञाच्या सिद्धांताशी आहे, तर लॉरेन्स कोहलबर्ग यांच्या मॉरल डिलेमाज म्हणजे काय, नैतिक सिद्धांत त्यांनी मांडलेला आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा, लॉरेन्स कोहलबर्ग यांच्या मते विद्यार्थ्यांनी नैतिक समस्या म्हणजे मॉरल डिलेमाज समोर मांडलेला नैतिक विचार करायला शिकतात आणि उच्च स्तरावर नैतिक निर्णय घेण्याची जी क्षमता आहे ती विकसित होते. अशा पद्धतीने लॉरेन्स कोहलबर्ग यांनी मांडलेल्या सिद्धांतानुसार आपल्याला या ठिकाणी प्रश्न पाहायला मिळालेला आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा काय दिलेला आहे, विद्यार्थ्यांना शिक्षण थोडे मार्गदर्शन देऊन स्वतः समस्या सोडवायला शिकवतो ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञाशी संबंधित आहे? तर या ठिकाणी पहा आपल्याला काय दिलेलं आहे, विद्यार्थ्यांनी शिक्षक थोडं मार्गदर्शक देऊन स्वतः समस्या सोडवायला शिकतो. म्हणजे या ठिकाणी शिक्षक जो आहे तो विद्यार्थ्यांना जे एखादा प्रॉब्लेम असेल किंवा एखादी समस्या असेल, त्यांना शिकण्यात अडचण जात असेल तर त्यांनी तो थोडंसं मार्गदर्शन दिलं आणि त्याच्यानंतर तो विद्यार्थी स्वतः समस्या सोडवण्यास शिकवतो किंवा शिकतो, तर या ठिकाणी त्यांनी कोणत्या मानसशास्त्रज्ञाशी ही जी संकल्पना आहे ही संबंधित आहे असा प्रश्न केलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे आणि खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला माहिती असेल थोडंसं मार्गदर्शन करणे आणि नंतर ते मार्गदर्शन हळूहळू कमी करणे, तर हे कशाशी संबंधित आहे? तर स्कॅफोल्डिंग, यालाच आपण टेम्पररी हेल्प म्हणतो, अस्थायी मदत म्हणतो आहे की नाही. मग या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये असेल वायगोस्की स्कॅफोल्डिंग. ओके, आता हे जीन पियाजे यांनी संज्ञानात्मक विकास सिद्धांत मांडलेला आहे, लॉरेन्स कोहलबर्ग यांनी नैतिक विकास सिद्धांत मांडलेला आहे आणि थॉर्नडाईक यांनी प्रयत्न व चूक सिद्धांत आपण आताच यापूर्वीचे 5 प्रश्नामध्ये बघितलं होतं. हे महत्त्वाचे आहे, चारही ऑप्शन लक्षात ठेवा. जीन पियाजे यांनी संज्ञानात्मक विकास म्हणजे कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट याचा सिद्धांत मांडलेला आहे. लॉरेन्स कोहलबर्ग यांनी नैतिक विकास सिद्धांत, यालाच आपण मॉरल डेव्हलपमेंट म्हणतो मित्रांनो. त्याच्यानंतर थॉर्नडाईक यांनी कोणता सिद्धांत मांडलेला आहे? प्रयत्न व चूक, यालाच आपण ट्रायल अँड इरर मेथड म्हणतो. ओके, हे चारही जे सिद्धांत आहे हे लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचेच आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे का ते. तर या ठिकाणी स्कॅफोल्डिंगबद्दल आपल्याला संकल्पना सांगितलेली आहे की स्कॅफोल्डिंग म्हणजे आधार देणे, हे लेव वायगोस्की यांची संकल्पना आहे. शिक्षक सुरुवातीला विद्यार्थ्यांना मदत करतो आणि हळूहळू ती मदत कमी करतो, ज्यामुळे विद्यार्थी स्वतंत्रपणे शिकतो. हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. स्कॅफोल्डिंग म्हणजे काय, स्कॅफोल्डिंगची व्याख्या काय आहे हे या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये पाहायला मिळालेली आहे. आता बघूया पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. पहा, महत्त्वाचाच प्रश्न असेल. प्रश्न असा आहे की एका शिक्षकाने पाहिले की 8 वर्षाचा मुलगा आता वर्गीकरण, तर्कशुद्ध विचार आणि संख्येचे संरक्षण समजू लागले आहे, हे कोणत्या विकासाच्या टप्प्याशी संबंधित आहे. आता या ठिकाणी आपल्याला लक्षात आलं असेल की 8 वर्षाचा जो विद्यार्थी आहे, आपल्याला या ठिकाणी जी प्याजे यांनी मांडलेली 4 स्टेजेस आहे, टप्पा आहे, तर ते कोणकोणते आहे आपण बघितलेलं आहे. पहिला आहे एस, दुसरा पी, तिसरा सी आणि चौथा एफ. एस म्हणजे सेन्सरी मोटर स्टेज, पी म्हणजे प्री ऑपरेशनल स्टेज, सी म्हणजे कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज आणि डी म्हणजे फॉर्मल ऑपरेशनल स्टेज. ओके, आता यामध्ये पहिला जो गट आहे, पहिला जो टप्पा आहे ते 0 ते 2 वर्षापर्यंतचा आहे. दुसरा जो टप्पा आहे तो 2 ते 6 वर्षापर्यंतचा आहे. त्याच्यानंतर तिसरा टप्पा 6 ते 12 वर्षापर्यंतचा आहे आणि 12 ते 18 वर्षापर्यंतचा आहे. मग या ठिकाणी 8 वर्षाचा जो मुलगा आहे आता तो तर्कशुद्ध विचार आणि संख्येचे संरक्षण समजू लागलेले आहे, तर हे कोणत्या विकासाच्या टप्प्यात असणार आहे? तर तिसऱ्या विकासाच्या टप्प्यात असणार आहे, म्हणजेच पर्याय सी कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेजेसमध्ये असणार आहे. आता तुम्हाला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये जेवढे काही पॉईंट डाऊट असतील ते सर्व क्लिअर करायचं आहे. बघा, आता या ठिकाणी कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज जे आहे हे वय 7 ते 11 वर्षापर्यंतचा जो मुलं आहे त्या मुलांमध्ये ठोस वस्तूवर आधारित तर्कशुद्ध विचार, वर्गीकरण आणि वस्तूचे संरक्षण यालाच कन्झर्वेशन म्हणतो, हे समजतात. हे कोणी सांगितलेले आहे? तर हे जीन पियाजे यांनी सांगितलेले आहे त्यांच्या विकासात कॉग्नेटिव्ह डेव्हलपमेंटमध्ये म्हणजे संज्ञानात्मक विकास सिद्धांतामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे. ओके, त्यांनी मांडलेले जे 4 स्टेजेस आहे, टप्पा आहे, ते आपण आताच बघितलं. SPCF हे शॉर्ट मी तुम्हाला त्या ठिकाणी यापूर्वीच्या सेशनमध्ये सांगितलेलं आहे. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, यापूर्वीचे व्हिडिओ पण अतिशय महत्त्वाचेच आहे. ओके, आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न असा आहे की एका विद्यार्थ्याने सांगितले, मी नियम पाळतो कारण त्यामुळे समजतात सुव्यवस्था राहते. कोहलबर्ग यांच्या कोणत्या नैतिक टप्प्याशी हे विधान संबंधित आहे? तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो. तर काय आहे पहा, कायदा व सुव्यवस्था टप्पा. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे, महत्त्वाचेच पॉईंट असतील. तर काय आहे पहा, कायदा सुव्यवस्था टप्पा. कायदा सुव्यवस्था टप्पा म्हणजे हे लॉरेन्स कोहलबर्ग यांच्या संमेलन स्तरातील, यालाच आपण कन्व्हेन्शनल लेवल लक्षात ठेवायचा आहे, हा टप्पा आहे. या टप्प्यात व्यक्ती कायद्याचे पालन, समाजाच्या सुव्यवस्थेसाठी वर्तन करते, हे या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे. आपण पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न काय आहे पहा, एक शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्याच्या सामाजिक संवादाला प्रोत्साहन देतो आणि गटात शिकण्याची संधी देतो, ही पद्धत कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे? पहा, प्रश्न काय दिलेला आहे ते समजून घ्यायचं आहे. या ठिकाणी शिक्षक प्रत्येक विद्यार्थ्यांच्या सामाजिक संवादाला काय करते तर प्रोत्साहन देते आणि गटात शिकण्याची संधी देते. ही पद्धत जी आहे कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो की वायगोस्कीचा सामाजिक सांस्कृतिक सिद्धांत. पहा, या ठिकाणी सामाजिक संवादाला आलं म्हणजेच हे वायगोस्कीचा सिद्धांत असणार आहे. मग त्यांनी जो मांडलेला सिद्धांत आहे ते सोशिओ कल्चरल लँग्वेज डेव्हलपमेंट आपण असं या ठिकाणी म्हणू शकतो. हे वायगोस्कीने मांडलेला सिद्धांत आहे. यावरती आधारित आपल्याला या ठिकाणी प्रश्न केलेला आहे. तर प्रश्नामध्ये आपल्याला वायगोस्की सामाजिक सांस्कृतिक सिद्धांताबद्दल काही स्पष्टीकरणामध्ये दिलेले आहे, महत्त्वाचे मुद्दे क्लिअर करूया. पहा, ले वायगोस्कीच्या सामाजिक सांस्कृतिक सिद्धांतानुसार शिक्षक हे सामाजिक परस्पर संवादातून घडते. आता पहा, शिक्षण हे जे आहे हे सामाजिक परस्पर संवादातून घडते, म्हणजेच काय तर सोशिओ कल्चरल म्हणजेच आपण याला म्हणणार कम्युनिकेशनद्वारे घडते. तर गटाने शिकणे, संवाद आणि सहकार्य यामुळे बालकाचे जे आहे ते संज्ञानात्मक विकास घडतो. ओके, आता लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न काय दिलेला आहे बघा. एक शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांच्या स्तरानुसार आव्हानात्मक कार्य देतो आणि आवश्यक तेवढी मदत करतो. पहा, एक शिक्षक जो आहे तो विद्यार्थ्यांना काय करतो, आव्हानात्मक आणि त्यांच्या स्तरानुसार एक चॅलेंज देतो आणि आवश्यक तेवढी तो मदत करतो. पहा या ठिकाणी तो त्यांना आव्हानात्मक चॅलेंज पण देत आहे आणि आवश्यकनुसार त्यांना थोडीशी मदत पण करत आहे. तर मग ही जी शिक्षकाची भूमिका आहे कोणत्या तत्वाशी संबंधित आहे? तर मित्रांनो, आता तुम्हाला या प्रश्नावरून थोडंसं आयडिया आली असेल की हे काय करत आहे, तर थोडीशी त्यांना स्कॅफोल्डिंगसारखी मदत करत आहे, म्हणजे टेम्पररी हेल्प करत आहे, आहे की नाही? मग या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, स्कॅफोल्डिंग वायगोस्कीनुसार. स्कॅफोल्डिंग म्हणजेच याची व्याख्याच आपण बघितलेली आहे की टेम्पररी हेल्प, स्थायी अस्थायी मदत, आहे की नाही? स्पष्टीकरणामध्ये बघूया. बघा काय दिलेलं आहे की स्कॅफोल्डिंग म्हणजे शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांच्या सर्वाधिक जवळच्या विकास क्षेत्रात म्हणजेच ZPD, याचं फुल फॉर्म लक्षात ठेवा, झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट म्हणजेच काय म्हणायचं आहे ZPD, मार्गदर्शन देतो आणि हळूहळू आधार कमी करतो, ज्यामुळे विद्यार्थी स्वतंत्रपणे शिकतात. ओके, आता तुमचे या ठिकाणी सर्व डाऊट क्लिअर झाले असतील. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न बघूया काय दिलेला आहे. मित्रांनो, पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्हाला एक सूचना आहे किंवा महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्हाला जर दररोज अशाच पद्धतीने शिकायचे असतील आणि डेली बेसिसवरती फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला जर या ठिकाणी शिकायचं असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि डेली बेसिसवरती तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळतील. सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरती प्रेस करा. अशा पद्धतीने बेल आयकॉन आहे त्यावरती क्लिक करा मित्रांनो. ऑलवरती क्लिक केल्यामुळे काय होते, जेव्हा आपण व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये अपलोड करेल तेव्हा तुम्हाला काही सेकंदामध्ये त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाते. ओके, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. 23 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला या ठिकाणी आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत. ओके, डेली बेसिसवरती तुम्हाला या ठिकाणी बघत असाल तुम्ही की आपल्या या चॅनलमध्ये दररोज नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. ओके, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच जर आपले विद्यार्थी मित्र किंवा आपले फ्रेंड सर्कल कोणी जर तयारी करत असेल TET एक्झामसाठीची, त्यांना पण व्हिडिओचे लिंक शेअर करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि तुम्हाला जर या क्लासेसची PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे, त्याचे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दररोज तुम्हाला आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये शिकायला मिळणार आहेत. प्रश्न बघूया काय दिलेला आहे पहा. एका वर्गात शिक्षक विद्यार्थ्यांना स्वअन्वेषण म्हणजे सेल्फ एक्सप्लोरेशन व प्रयोग करण्यास प्रोत्साहित करतो, चुका दुरुस्त करून नवीन संकल्पना स्वतः शोधून देतो. ही पद्धत कोणत्या मानसशास्त्राच्या दृष्टिकोनाशी सुसंगत आहे? प्रश्न सोपा आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्यायी ए मध्ये पाहायला मिळतो की जीन पियाजे रचनावादी दृष्टिकोन, यालाच कन्स्ट्रक्टिव्हिझम म्हणायचं आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. महत्त्वाचे पॉईंट आहे, जीन पियाजे यांच्या मते बालक स्वतः अनुभवातून ज्ञान रचतो, म्हणजेच कन्स्ट्रक्टिव्हिझम असतो. त्यामुळे शिक्षकाने विद्यार्थ्यांना प्रयोग, निरीक्षण व विचार करण्याची संधी द्यावी. ओके, पॉईंट क्लिअर झाले असतील. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पहा काय दिलेलं आहे प्रश्नामध्ये. एका शिक्षकाने विद्यार्थ्यांना गटात काम करण्यास सांगितले, जिथे प्रगत विद्यार्थी इतरांना समजावून सांगतात. हे कोणत्या मानसशास्त्रज्ञाच्या शिक्षण संकल्पनेचे उदाहरण आहे? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय बी, वायगोस्की सहकारी शिक्षण, यालाच कोऑपरेटिव्ह लर्निंग म्हणायचं आहे. ओके, आता यामध्ये तुमचे काही डाऊट असतील ते आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा, आता वायगोस्कीचं या ठिकाणी आपण काय बघितलं की वायगोस्की सहकारी शिक्षण कोऑपरेटिव्ह लर्निंग. आता स्पष्टीकरणामध्ये बघा, वायगोस्की यांच्या मते सामाजिक परस्पर संवादाद्वारे शिक्षण होते. सहकारी शिक्षणात विद्यार्थी एकमेकाच्या संवादातून शिकतात, जे ZPD या तत्वाशी सुसंगत आहे. ZPDचा फुलफॉर्म मी आता सांगितलेला आहे. ZPD म्हणजेच zone of proximal development. Okay, यालाच आपण स्कॅफोल्डिंग पण म्हणू शकतो. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पहा काय दिलेला आहे. पियाजे आणि वायगोस्की या दोघांनाही कोणत्या घटकावर भर होता? म्हणजे पहा, जीन पियाजे आणि लेव वायगोस्की या दोघांनाही कोणत्या घटकावर भर होता, म्हणजेच काय, या दोघांचा कोणत्या घटकावर जास्त भर होता असा प्रश्न असेल तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, सक्रिय शिक्षण म्हणजेच काय, ॲक्टिव्ह लर्निंग या घटकावर जीन पियाजे आणि लेव वायगोस्की यांचा भर होता. तर या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे पहा.
दोघांच्याही मते विद्यार्थी हा शिक्षणाच्या प्रक्रियेत सक्रिय घटक आहे. म्हणजे ॲक्टिव्ह लर्निंग म्हणजे ॲक्टिव्ह लर्नर जे विद्यार्थी आहे ते सक्रिय घटक आहे, तो स्वतः अनुभव, प्रयोग आणि संवादातून ज्ञान रचतो. यालाच कन्स्ट्रक्टिव्हिझम म्हणायचं आहे. ओके, आता पुढचा प्रश्न पाहूया. पहा काय दिलेला आहे की लॉरेन्स कोहलबर्ग याच्या नैतिक विकास सिद्धांताचा संबंध कोणत्या प्रकारच्या विकासाशी आहे? तर या ठिकाणी या चार पर्यायापैकी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो, नैतिक विचारांच्या विकासाशी. आता लॉरेन्स कोहलबर्ग यांनी कोणता सिद्धांत मांडला? नैतिक विकासाचा, मॉरल डेव्हलपमेंटचा सिद्धांत मांडला. यापैकी जो नैतिक विकास आहे हा नैतिक विकास कोहलबर्ग यांच्याशीच रिलेटेड आहे ना, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी असणार आहे. आता हे सामाजिक विकास जर म्हटलं तर लेव वायगोस्की येणार, संज्ञानात्मक विकास जर म्हटलं तर जीन पियाजे येणार आहे की नाही. मग या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी या ठिकाणी असणार आहे. ओके, भाषिक विकास हे कशामध्ये येईल? तर त्याचाच पार्ट आहे मित्रांनो. ठीक आहे, पहा स्पष्टीकरणामध्ये लॉरेन्स कोहलबर्ग यांनी नैतिक विकासाचे किती टप्पे मांडले? 6 टप्पे सांगितलेले आहे. लक्षात ठेवा, लॉरेन्स कोहलबर्ग यांनी नैतिक विचारांच्या विकासाचे किती टप्पे मांडले असा प्रश्न केला तर 6 टप्पे आन्सर द्यायचा आहे. आणि हा सिद्धांत व्यक्तीच्या योग्य अयोग्य निर्णय घेण्याच्या क्षमतेचा विकास दर्शवतो. हा जो सिद्धांत आहे या सिद्धांतामध्ये योग्य आणि अयोग्य निर्णय घेण्याच्या क्षमतेचा जो विकास सिद्धांत आहे, या विकास आहे तो दर्शवतो. ओके, या सिद्धांतामध्ये लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, स्कॅफोल्डिंग ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञाशी संबंधित आहे? प्रश्न काही सोपेच वाटले असेल मित्रांनो, परंतु आपली या ठिकाणी प्रॅक्टिससाठी, रिव्हिजनसाठी महत्त्वाची या ठिकाणी हा व्हिडिओ आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्कॅफोल्डिंग ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञाशी संबंधित आहे आणि जीन पियाजेच्या कोणत्या संकल्पनेशी तुलना करते? पहा, महत्त्वाचा प्रश्न आहे, याच्यामध्ये भरपूर कन्फ्युजन होऊ शकतात मुलं, त्यासाठी लक्षात ठेवा की स्कॅफोल्डिंग ही जी संकल्पना आहे हे कोणत्या मानसशास्त्रज्ञाशी संबंधित आहे? तर या ठिकाणी स्कॅफोल्डिंग आलं की लेव वायगोस्कीच असणार आहे. आणि जीन पियाजे यांच्या कोणत्या संकल्पनेशी तुलना करते, म्हणजे तुलना करता येते. तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, लेव वायगोस्की, मार्गदर्शन व सहकार्य, म्हणजेच ZPD, zone of proximal development. तर या ठिकाणी स्कॅफोल्डिंग म्हणून आपण या ठिकाणी वायगोस्कीच आन्सर देणार आहोत. ओके, कोहलबर्ग नाही देऊ शकत, हे योग्य अयोग्य व्यक्तीसाठी आहे, योग्य मार्गदर्शन करते. जीन पियाजे असिमिलेशन, आत्मसातीकरण, यालाच आपण कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट, संज्ञानात्मक विकासाच्या सिद्धांताशी जोडतो. स्किनर बळकटीकरण, ओके, यालाच रेन्फोर्समेंट म्हणतो आपण. ओके, हे चारही ऑप्शन महत्त्वाचे आहे आणि त्याच्यावरती आपण थोडंसं रिव्हिजन म्हणून घेतलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, स्कॅफोल्डिंग म्हणजे शिक्षकाने विद्यार्थ्याला शिकण्यासाठी दिलेला आधार. ओके, यालाच आपण टेम्पररी हेल्प म्हणतो, याला स्कॅफोल्डिंग ZPD असं पण म्हणू शकतो, झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट. हे पियाजेच्या समायोजन प्रक्रियेशी, म्हणजेच असिमिलेशन प्रक्रियेशी किंचित सामर्थ्य दाखवते, कारण दोन्ही विद्यार्थी हळूहळू नवीन ज्ञान आत्मसात करतो. पहा, आता तुमचे सर्व डाऊट या ठिकाणी क्लिअर झाले असतील. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्नामध्ये पहा काय दिलेलं आहे, जीन प्याजे आणि लेव वायगोत्स्की यांच्या मते शिक्षकाने विद्यार्थ्यांशी कसे वागवावे म्हणजे वागावे असं म्हणा या ठिकाणी. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो की विद्यार्थ्याच्या विचारांना चालना देणारा आणि सहयोगी म्हणून अशा पद्धतीने शिक्षकाने विद्यार्थ्यांशी वागावे. तर आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट असतील. तर विद्यार्थ्यांनी जो दोघांच्या सिद्धांतानुसार म्हणजे जीन प्याजे आणि लेव वायगोत्स्की यांच्या सिद्धांतानुसार शिक्षक हा सहकार्य व सहकार्य करणारा मार्गदर्शक, यालाच फॅसिलिटेटर म्हणायचं आहे. शिक्षक हा एक फॅसिलिटेटर असावा, तो विद्यार्थ्यांच्या विचारांना प्रोत्साहन देतो, प्रश्न विचारतो आणि स्वअन्वेषणाला चालना देतो. अशा पद्धतीने आपण स्पष्टीकरणासह प्रश्न पाहिलेले आहे. परीक्षेसाठी महत्त्वाचेच प्रश्न असणार आहे. तुमचे या ठिकाणी काही बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाले असतील, सोबतच तुमची जी काही अडचणी आहे ते दूर झाली असतील आणि या ठिकाणी दररोज आपल्याला अशाच पद्धतीने शिकायला मिळणार आहेत. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबत व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि डेली बेसिसवरती तुम्हाला आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे, भेटूया मग समोरच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न घेऊन आणि कन्सेप्ट क्लिअर या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये अशाच पद्धतीने करूया. मग ठीक आहे, thank you so much मित्रांनो.